आजच्या घडीला जर का लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर भाजप, शिवसेनेचा शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला महाराष्ट्रामध्ये मोठा फटका बसताना दिसत आहे. भाजपच्या ट्रिपल इंजिनला जर का आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचा चकवा बसणार आहे हे स्पष्टपणे कालच्या सर्वेमधून समोर आलेले आहे. नमस्कार, मी सागर दुस्साल. देशात आज जर का लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर देशामध्ये कोणाची सत्ता येणार याबाबत अंदाज घेण्यासाठी जर का आपण पाहिलं तर इंडिया टुडे आणि सी वोटर यांनी एक सर्वे केला होता. त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वे केला. महाराष्ट्रातील चित्र काय असणार याबाबत त्यांनी आकडेवारी समोर आणलेली आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर आज जर का निवडणुका झाल्या तर भाजपसोबत असणाऱ्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांचा जो गट आहे हे ट्रिपल इंजिन सरकार सध्याला महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. या सरकारला मोठा फटका बसताना दिसत आहे. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला लोकांनी पसंती दिल्याचं या सर्वेमधून समोर येत आहे. उत्तर प्रदेशानंतर जर का आपण पाहिलं तर लोकसभेच्या सर्वात जास्त जर का जागा कुठं असेल तर त्या महाराष्ट्रामध्ये आहे. दोन हजार एकोणीस साली जर का आपण पाहिलं तर राज्यामधील जी युती होती त्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा या युतीला मिळाल्या होत्या. त्या जर का आपण पाहिल्या तर भाजपला टोटल बावीस जागा मिळाल्या होत्या तर शिवसेनेला एकोणीस जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेस जर का आपण पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र निवडणुका लढल्या होत्या. राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या होत्या तर काँग्रेसला अवघी एकच जागा मिळाली होती. संभाजीनगरची जर का आपण जागा पाहिली तर ती एम I am ने जिंकली होती, तर अमरावती जागा जी आहे ती राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर नवनीत राणा या त्या ठिकाणच्या खासदार झाल्या होत्या, परंतु त्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. आज जर का आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुका झाल्यास राज्यात महाविकास आघाडी ही भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांच्यावरती भारी पडताना दिसत आहे. हे या सर्वेमधून समोर आलेले आहे. राज्यात महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा मिळताना या सर्वेमधून समोर आले आहे. त्यात जर का आपण पाहिलं तर काँग्रेसला तब्बल एक जागेवरून ते डायरेक्ट बारा जागेवरती जाताना आपल्याला दिसत आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना दोघांना मिळून चौदा जागा मिळताना दिसून येत आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर भाजप आघाडीला फक्त बावीस जागा मिळताना दिसून येत आहे. जर का आपण टाइम्स नाऊचा एक सर्वे समोर आलेला आहे आणि तो सर्वे हा या दोन्ही सर्वेपेक्षा अतिशय वेगळा आहे. या सर्वेमध्ये जर का आपण पाहिलं यामध्ये महायुतीला एकोणचाळीस जागा मिळताना दिसून येत आहे, तर अवघ्या नऊ जागा फक्त महाविकास आघाडीला मिळताना दिसून येत आहे. नेमका सर्वे कोणाचा खरा कोणाचा खोटा हा येणारा काळ ठरणार आहे. सर्वे काही असो, तुम्हाला काय वाटतं, कोणता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये वरचढ ठरेल असं आपल्याला वाटतं? महायुती का महाविकास आघाडी, यामध्ये कोण किती जागा मिळवेल याविषयी आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. त्याचबरोबर असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा. कुठे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS चोवीस तास.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.